आपल्या किचनमध्ये पालक खिचडी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे एक भांडभर तांदूळ आणि त्याच्यात थोडी मूगडाळ घालून असं आता हे मी तांदूळ चांगले धुवून घेतले आणि आता मी हे चांगले कुकरला शिजवून घेणार आहे आणि मग त्यापुढे बाकीची तयारी तुम्हाला दाखवते. उकळत ठेवला आहे प्युरी करण्यासाठी. हे बघा, हा पालकही आपला आता उकळून तयार आहे. तर मी गॅस घालवून टाकते. ही खिचडी आपल्याला मऊसर करायची आहे, त्याच्यामुळे मी याच्यात पाणी जरा जास्त घातलं आहे. आता ह्याच्यात हिंग घालणार आहे, नंतर हिंग, थोडा हिंग आणि थोडं मीठ घालणार आहे, म्हणजे खिचडी आपली छान चविष्ट होते. आणि हे तर मी चांगली 3 शिट्ट्या काढून मऊ अशी खिचडी शिजवून घेणार आहे. हे बघा, पाणी थोडं जास्त घातलं आहे नेहमीपेक्षा. 3 शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत मी पालकची पेस्ट करून घेते. हा बघा, हा आपण ब्लंच करून घेतलेला पालक आहे. त्यामध्ये 2 मिरच्या टाकते, ओल्या ओल्या मिरच्याचे 2 तुकडे टाकते आणि ही आपण पेस्ट करून घेऊया. कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालूया. ही प्युरी करून घेतलीच आहे. 2-3 पळ्या तेल घातलंय, कारण त्याला व्यवस्थित तेल लागतं. मोहरी तडतडली आहे, त्यावर मी आता हे जिरं घालते. आणि आपण आता त्याच्यावर आधी पहिल्यांदा काय घालणार आहोत तर कांदा. कांदा घालणार आहे. लसणीचा वास पण पालकाला छान लागतो. लसूण टाकणार आहे. आता कांदा बऱ्यापैकी मऊ झालाय. तर त्यावर मी मटार टाकणार आहे. हे ओले मटार घेतले ते टाकणार आहे. यामध्ये आणखीन सुद्धा आपण भाज्या ॲड करू शकतो, पण मी जास्त काही नाही घालणार आहे. मटार आणि टोमॅटो एवढंच घालणार आहे, पण घालू शकतो आणखीन गाजर वगैरे आवडत असेल तर. सगळ्यांनाच आवडतं असं नाही.
हे मी ओले मटार घातलेत. टोमॅटो टाकणार आहे. एक टोमॅटो चिरून घेतलाय तो टाकते. हे पण छान परतून घेऊया. किती सुंदर कलर दिसतोय बघा. एकीकडे आपली खिचडी शिजलेली आहेच. तर मी याच्यावर झाकण ठेवणार आहे, जरा वाफवून घेणार आहे. हे बघा आपलं छान परतलेलं आहे. तर यावर मी थोडीशी हळद टाकणार आहे, अगदी थोडी. हळद टाकून झाल्यावर ही धना जिऱ्याची पावडर टाकणार आहे, एक एक चमचा. छान वास येतोय. खिचडीत सुद्धा मी थोडंसं जिरं आज शिजताना टाकलंय, म्हणजे ते चांगला वास येतो म्हणून सांगायचं राहिलं तुम्हाला. त्याची कसुरी मेथी घालणार आहे हातानं चोळून अशी. त्याचा वास आणखीन चांगला येतो. तर हे आपले छान मसाले सगळे एकजीव झालेले आहेत. तर मी एक वाफ काढणार आणि त्यानंतर आपली पालकची प्युरी यात घालणार आहे. मसाला सगळा परतून चांगला तयार झाला आहे. आता आम्ही ह्या मसाला आणि प्युरी एवढ्या पुरेसंच मीठ घालणार आहे. प्युरी मी आता घालून घेते. मसाले आपले सगळे झालेले आहेत व्यवस्थित. घातलेलं आहे. आता आपल्याला एवढ्या पुरेसंच मीठ घालायचं आहे. बस. आता मी हे झाकण ठेवून चांगलं शिजवून घेणार आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा कुठेही राहता नाही. मुळात पालकाला वेगळा वास असतो, त्याच्यामुळे तो पण पालक हा हेल्दी आहे. आजची खिचडी ही आपली एकदम हेल्दी होणार आहे. पालक हा हिमोग्लोबिन वाढवणारा आहे आणि हा व्यवस्थित तयार आहे. तर ह्यामध्ये मी एक थोडंसं लाल तिखट घालणार आहे.
अगदी थोडं, कारण मिरची घातली आहे त्याच्यामुळे लाल तिखट आपलं थोडं कलर वेगळा येतो जरा म्हणून. तर मी खाली उतरून सगळी खिचडी यामध्ये घालणार आहे. खिचडी किती सुंदर शिजलेली आहे बघा. तर मी सगळी घालून घेते वर. तर हे आपण सगळं एकजीव करूया. शिजली की त्याला आणखीन रंग येईल. गॅसवर ठेवूया. आपण मीठ वगैरे लागलंय की नाही बघू शकतो, हां, काही प्रश्न नाही. सगळ्यांना चांगलं मिळावं याच्यासाठी आपण चव बघू शकतो. तयार आहे. तर मी याच्यावर तडका घालणार आहे. तर आपण ही खिचडी एका सर्विंग बाउलमध्ये काढूया. त्यावर आता मी तडका घालणार आहे सुंदरपैकी असा. आधी घाबरलेली होतीस काय लागतं. तळून घेते तडक्याला आणि मग लसूण तळणार आहे. ही मिरची आपण चांगली तळलेली आहे, मी काढून घेते. हा हा सुंदर वास सुटलाय. लसूण आणि थोडं जिरं. झाला आपला तडका तयार. आता मी गॅस घालवते. तडका आपण या खिचडीवर घालणार आहोत. हा हा सुंदर. वर मिरची.
अशी आपली पालक खिचडी, पौष्टिक पालक खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आता ही खिचडीचा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. ही एकदम पौष्टिक खिचडी आहे, हिमोग्लोबिन वाढवणारी अशी खिचडी आहे. सर्वांनी सीझनला एकदा तरी करावी आणि तुम्हीही सगळ्यांनी करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी लागते, कशी झाली तेही कळवा. एखादा फोटो टाकला तरीही हरकत नाही. आणि सर्वांनी व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.